नमस्कार मित्रांनो, आपल्या गायींची तब्येत उत्तम आहे की नाही, म्हणजे त्यांना काही त्रास होतोय की नाही, आजार आहे की नाही, हे गायींना न बघता कसं ओळखायचं, तर त्याचं ते बघण्याची पद्धत आहे शेण बघणं. आता आपण बघूया. बघा, हे शेण आहे. या शेणामध्ये बघा, जुन्या काळाच्या ज्या पगड्या असायच्या त्या पगडीमध्ये कसे जसे असायचे तसे त्याच्यामध्ये लेयर्स आहेत, सुरकुत्या पडलेल्या आहेत. तर हे एक चांगलं शेण आहे. हे उचलताना असं पूर्ण सेक्शन असं निघून येतो पूर्ण, हे महत्त्वाचं आहे. अजून या, हे बघा, हे शेण बघा, हे गाईचं आयडियल शेण आहे. अगदी जवळून बघितलं तर बघा, ह्याला कसं बघा केवढ्या सुरकुत्या आहेत, मेंदूसारखा शेप आहे किंवा जिरेटोप म्हणतात त्याला, जिरेटोप पूर्वी तसं आहे. आयडियल शेण आहे. असं शेण असेल तुमच्या गाईत उत्तम तब्येत आहे. आता बघा, हे शेण आहे, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला जिरेटोप दिसतोय, पण शेणाचा साईज आहे ना हा बघा, तुकडे तुकडे आहेत. ह्याचा अर्थ गाईला पाणी कमी पडतं किंवा ती पाणी कमी पिते. पचनशक्ती व्यवस्थित आहे पण पाणी कमी पिते. अजूनही अशा छोट्या छोट्या लेंड्या आल्या समजा लेंड्यासारख्या, तर समजायचं का खूपच कमी पाणी कमी पिते. हे बघा, हे ह्याला पण जिरे टोपासारखंच आहे, ह्याला पण सुरकुत्या पडल्या असत्या, पण याच्यामध्ये पाणी जास्त आहे, तर हे थोडंसं पातळ शेण आहे. हे थोडंसं डायजेस्टिव्ह इश्यू दिसतोय, पण खूप नाही, अगदी बारीकसं, अगदी पचन एकदम सुंदर नाही आहे. या शेणामध्ये बघा, मला 100% डायजेस्टिव्ह इश्यू दिसतोय. बघा, ह्याच्यावरही पातळ शेण तुम्हाला गोशाळेत बघायला मिळतं. ह्याच्यावर पातळ म्हणजे अगदी फत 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 असा म्हणजे आपलं पसरणारं शेण, पण हे डायजेस्टिव्ह इश्यूवालं शेण आहे. या गाईकडे तुम्हाला लक्ष देण्याची गरज आहे. या शेणाचे नमुने बघूया. हे बघा, परत एक उत्तम क्वालिटीचं शेण, हेही उत्तम क्वालिटीचं शेण आहे. हे बघा, हेही उत्तम क्वालिटीचं शेण आहे. हे बघा, इथे थोडंसं आपल्याला गडबड दिसते या शेणात. हे बघा, हेही उत्तम क्वालिटीचं शेण आहे. हे बघा, हेही, हे पण आता मिक्स आहे थोडं. आमच्या गोठ्याचं वैशिष्ट्य असं की आमच्याकडच्या 99% गायींना हे उत्तम शेण आहे. त्यामुळे काय होतं की आमच्या गोठ्यांमध्ये घाण वास येत नाही. पचनशक्ती अत्यंत उत्तम असल्यामुळे आमच्या गायींचं शेण आणि ओव्हरऑल खर्च हा बऱ्यापैकी कमी आहे. तर शेणावर कॉन्सन्ट्रेट करा, गोठा निरोगी ठेवा.